हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी अगदी झटपट 20 मिनिटात तांदळाच्या पिठाची इडली बनवली आहे. बघू शकता किती मऊ, लुसलुशीत आणि अगदीच जाळीदार झालेली आहे. खायला भन्नाट लागते ही इडली. आणि जर तुम्हाला वेळ नसेल आणि झटपट इडली खास वाटत असेल तुम्हाला इडली खावं असं, तर लगेच ही इडली झटपट अशी बनणारी ही इडली आहे. नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे मिक्सिंग बाउलमध्ये 1 कप तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1/2 कप रवा घेतलेला आहे. त्यानंतर 1/2 कप दही घेतलेला आहे. आणि सुरुवातीला 1 कप इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितपणे विस्करच्या साहाय्याने किंवा चमच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे तिन्ही जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहे. अगदी इडलीचे बॅटर कसं असतं इडलीचं त्याच पद्धतीने आपलं हे सेम बॅटर हवं आहे. छान व्यवस्थित कुठंच लम्प्स न राहता हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं. पाण्याचं प्रमाण हे कमी अधिक होऊ शकतं. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित बॅटर असं फेटून घ्यायचं आहे. अगदी इडलीला लागतं ना त्या सेम कन्सिस्टन्सीचं हे आपल्याला घट्ट असं बॅटरच हवं आहे. पातळ अजिबात नाही करायचं, बिलकुल अजिबात पातळ बिलकुल नाही करायचं. पाणी अधिक झालं तर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा रवा ॲड करायचा आणि घट्टसर असं बॅटर हे बनवून घ्यायचं आहे. छान हे मी फेटलेलं आहे. 10 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. त्यासोबत आपण पूर्वतयारी करणार आहे. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व भांड्याला मी ही तेल लावून घेत आहे आणि व्यवस्थित हे पसरून घ्यायचं आहे. बघा, तेल टाकायचं आणि सर्व इडलीला स्टँडला हे पसरून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर गॅसवर इडली पात्र ठेवलं आहे. त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला उकळत असं ठेवायचं आहे. त्यामुळे इडल्या ह्या टम्म फुगतात. त्यामुळे हे प्रोसिजर आधीच करून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेलं आहे. त्यानंतर छान याला फेटून घ्यायचं आहे. बघा, या कन्सिस्टन्सीचं हे पीठ आहे. छान बॅटर आहे. बघा, तुमचं जर पीठ थोडं पातळ झालं असेल किंवा घट्ट असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं ॲडजस्ट करायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 1 चमच आपल्याला फर्मेंट करायसाठी आपण हे इन्स्टंट इडली करताना त्यासाठी फर्मेंट करायसाठी आपण 1 चम्मच आपण इथे इनो टाकून घ्यायचा आहे. लगेचच हे मिक्स करून घ्यायचं बॅटरमध्ये आणि लगोलगच हे प्रोसिजर करून घ्यायचे आहे. लगेच मिक्स करायचं आहे आणि इडली पात्रामध्ये हे टाकून घ्यायचं आहे.
झटपट ही प्रोसिजर करायची आहे. इनो ॲक्टिवेट असल्यामुळे आपल्या इडल्या छान लगोलग केल्यामुळे काय होतं, इडल्या छान फुगल्या जातात. त्यामुळे झटपट ही प्रोसिजर करून घ्यायची आहे. इडली स्टँडला तेल लावून घ्यायचं आहे आणि पाणी उकळायला ठेवून घ्यायचं आहे आणि लगेचच टाकायचं आहे आणि लगेचच हे ठेवून द्यायचं आहे. आपल्याला इथे हे प्रोसिजर खूप फास्ट करायचे आहे, कारण की इनो इथे ॲक्टिवेट असल्यामुळे झटपट ही प्रोसिजर करून घ्यायची आहे आणि त्यामुळे छान इनो ॲक्टिवेट असल्यामुळे छान इडल्या असं आपल्याला फुगतात. बघा, इथे पाणी छान उकळलेलं आहे आणि उकळत्या पाण्यामध्येच हे ठेवून द्यायचं आहे, कारण की छान आपले जे ॲक्टिवेट असल्यामुळे लगेच हे आपल्या इडल्या फुगतात. त्यामुळे तो ॲक्टिवेट असेपर्यंतच लगेच हे प्रोसिजर करून घ्यायचे आहे आणि आपल्याला ह्या इडल्या ठेवून घ्यायच्या आहे. बघा, हे इडली ठेवताना जे होल दिसतात ती दुसऱ्या स्टँडच्या इडलीवर आली पाहिजे, अशा पद्धतीने हे ठेवून द्यायचं आहे. आणि हे इडली जास्त आपल्याला वाफायची नाही, अगदी ओव्हरकुक नाही करायची. आपल्याला फक्त 10 ते 12 मिनटं हे आपल्याला वाफून घ्यायचे आहे. त्यामुळं काय होतं, इडली आपली चिवट होत नाही किंवा पातळ होत नाही. त्यामुळे इथे इडली आपल्याला 10 ते 12 मिनटं कुक करून घ्यायचं आहे. जास्त वाफायची नाही, त्यामुळे इडली चावट किंवा चिवट होऊ शकते. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. 10 ते 12 मिनटं झाले आहे. बघू शकता, ह्या इडल्या संपूर्ण आपल्याला इडली स्टँड हे काढून घ्यायचं आहे आणि संपूर्ण इडली आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच त्याला काढून घ्यायचं आहे. इडली छान थंड झाली आहे. पाण्यामध्ये चम्मच बुडवायचा आहे आणि झटपट ह्या इडल्या काढून घ्यायच्या आहे. ही ट्रिक एक ट्रिक आहे. पाण्यामध्ये चमचा बुडवल्यानं अगदीच झटपट ह्या इडल्या निघू शकतात आणि निघतात पण, कुठेच चिटकट वगैरे नाही. पण इडल्या ह्या थंड होऊ द्यायच्या, त्यानंतरच हे इडल्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बघा, किती छान जाळीदार अशी आपली मऊसूद इडली तयार झालेली आहे आणि चवीला खूप टेस्टी लागते. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी बरोबर हे इडली एन्जॉय करायची आहे. या पद्धतीने मी हे सर्व इडल्या काढून घेते. बघा, एकही इडली आपली चिवट चावट वगैरे काहीच नाही झालं. अगदी अलगद हे इडल्या निघत आहे. इडली पात्र अगदी हे सोळत आहे, बघू शकता तुम्ही. रेसिपी थोडी जरी आवडली असेल एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त खा, मस्त खा आणि रेसिपी पाहत राहा. बाय.